लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने सलग दुसऱ्या दिवशी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणाविरोधात मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेला फेरीवाले विक्रेते संघटनांच्या पदाधिकाऱ्याकडून विरोध झाला तरी मोहीम सुरूच राहिली. तर शुक्रवारी मोहिमेस विरोध करणाऱ्या दोन व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले. शहरातील सर्वच भागात वाढते अतिक्रमण हटविण्यासाठी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या आदेशानुसार सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांची दोन पथके नियुक्ती करण्यात आली आहेत. गुरुवारी महात्मा गांधी पुतळा चौकातून सुरू झालेल्या या मोहिमेत कॉम्रेड मलाबादे चौक, नारायणपेठ, सुंदरबाग, शिवतीर्थ परिसर यासह मुख्य बाजारपेठेतील अतिक्रमणे हटवण्यात आली. तर आज शुक्रवारी पुन्हा दोन पथकांच्या माध्यमातून विविध भागातील या दोन्ही पथकांनी अनेक वर्षापासून रस्त्यावर ठाण मांडून बसलेल्या भाजीपाला, फळ विक्रेते यासह जीवनावश्यक वस्तूंचे विक्री करणारे, वाहतुकीला अडथळा करणारे खाद्यपदार्थांच्या हातगाड्यांचे अतिक्रमण काढले. आज पुन्हा महात्मा गांधी पुतळा शाळा क्रमांक दोन परिसरात मोहीम राबवत आठ हातगाडे जप्त करण्यात आले. तर धान्य ओळ आणि जुनी नगरपालिका परिसरातील अतिक्रमण केलेले कट्टे, छत हटविण्यात आले. त्याचबरोबर डेक्कन परिसर, शहापूर चौक परिसरात एक हातगाडी, सात बोर्ड जप्त करण्यासह दोन ठिकाणी अतिक्रमण केलेल्या गटारीवरील स्लॅब हटविण्यात आले.